तबीयत खराब हो गई उसी दिन.
नहीं, उस दिन बारिश भी तो नहीं था.
ये वकील साहब हमारे आए हुए थे, इनको मैंने बोला तो मैं उसी दिन आने वाली थी, पर इतनी तबीयत खराब हो गई.
त्यांना कुठं रामचंद्र बोलले सात दिन माझा आम्ही येणार होतो, पण इथं रस्ता बंद म्हणून आम्ही आलो नाही.
हुकुमशाही और दंडशाही चालू होती. तुम्ही नेता हुआ, काय पण हुआ, पण लोकांवरती इतकी मतलब इस- ऐसे तरीके से मारहाण.
नहीं, क्या है, वा, वाल्मीकि वाल्मीकि ने फोन करने की क्या जरूरत थी उधर पुलिस स्टेशन में? तपास रुकाओ.
तेच ना, हाँ.
ये वाले का छोकरा है वो स्पॉट पे, वो छोटा छोकरा.
हम्म. तरी ताईचा जे लढा आहे त्याला मनोबल देण्यासाठी मी आलेली आहे. इथे पंकजाताई आणि धनंजय मुंडेला पण यायला पाहिजे. जातीच्या नावावरती खूप राजकारण केला, पण जातीचे लोकांवरती अन्याय करून तुम्ही आज त्यांना भेट देण्यासाठी पण येत नाही आणि समाजाचे प्रोग्राममध्ये मोठे मोठे गप्पा मारताय, जातीवरती बोलू नका हे ते. तो आज त्याच्यासाठी मी आज ताईला पाठबल देणे, मनोबल देण्यासाठी आलेली आहे. मी आंदोलनमध्ये पण येणार होती, पण माझी प्रकृती चांगली नाही होती, त्याच्यामुळे मी आली नाही. <coughs> आणि ताई, तुम्ही असंच लढत राहा. आम्ही सगळे पूर्ण महाराष्ट्राची जनता तुमचे सोबत आहे. आणि आज तुम्ही जरी लढले तर पुढे कोणी महिलाच्या कुंकू पुसण्याची कोणी हिंमत करू शकणार नाही. त्याच्यासाठी माझं निवेदन आहे की तुम्ही लढा. आणि <coughs> अजितदादाला पण मी एक सांगते, अजितदादा, तुम्हाला धनंजय मुंडेचे परिवार जे जे खूप ऐशो आराममध्ये राहत आहे, सगळं आहे त्यांच्याकडे, त्यांचे तुम्हाला दुःख दिसतोय, पण ये बाळ, ये छोटा बाळ बघा, इतका मासूम बच्चा, तुम्हाला ते दिसत नाही. इसके सर पे से, इसके यांच्या डोक्यावरती ते हात नाही आहे आज त्यांच्या पिताचा, ते दुःख तुम्हाला दिसत नाही. आज मी बी लढत आहे, माझे मुलाबाळा पण असंच आहे अनाथसारखे. असे किती मुलाबाळांना अनाथ केलेले लोकांना दुःख तुम्हाला दिसतोय, पर आज आमचा दुःख कशाला तुम्हाला दिसत नाही? तुम्ही तुम तुमच्यामध्ये थोडीफार बी इन्सानियत राहिली आहे की नाही, हे खूप मोठा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये आहे. आज त्याच्यासाठी आम्ही सगळे खंबीरपणे, जसे ज्ञानेश्वरी ताई, मी, आज आपली कोणची आहे ताई वो सारंगी महाजन ताई, असे जे खूप काही लोक आहे, मैं नाम नहीं ले पा रही हूँ अभी, तो असे सगळे लोक आम्ही मिळून लढणार आहे या अन्याय विरोधात, क्योंकि आज वेळ आहे, जरी ये वेळ गेली तो पुढे कोणी असा येऊ शकत नाही समोर लढण्यासाठी अन्याय विरोधात. त्याच्यासाठी आम्ही सगळे अन्याय विरोधात लढण्यासाठी सज्ज आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.